आज आपण बघतो महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाही आहेत, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला काम करतायत. आज तुम्ही कुठेही बघा, कुठल्याही क्षेत्रामध्ये असं नाही की महिला काम करत नाहीत. उलट मी तर म्हणेल की पुरुषापेक्षा जास्त त्या सरसपणे काम करू शकतात, तर मग शेतीमध्ये का नाही?
जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी एक म्हण पूर्वी प्रसिद्ध होती. मात्र कालौघात हे चित्र अधिकच बिकट होत गेलं. निसर्गाची अवकृपा, त्यामुळं कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी, या सगळ्यातून मराठवाड्याचं कृषी क्षेत्र कायमच ढासळत गेलं. पण म्हणतात ना, एक ठिणगी ही अख्खं जंगल पेटवू शकते. तद्वतच महाराष्ट्रातही एक ठिणगी पडली ती उद्यमशीलतेची, मेघा देशमुख यांच्या रूपानं. परभणीपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरच्या झरीगावच्या मूळ असलेल्या मेघाताईंनी यशस्वी प्रयोगशील महिला शेतकरी म्हणून आज नावलौकिक मिळवलंय. पूर्व परिस्थिती फार बिकट. पतीची एकवीस वर्षांपूर्वीच साथ सुटली, त्यामुळे घरची आणि उत्पन्नाची सर्व जबाबदारी मेघाताईंवर आली. घरी चाळीस एकर शेती जमीन, पण पाणी नाही. अशा वेळी करायचं काय हाच प्रश्न त्यांच्यासमोर होता. पण सर्व विचारानंती निर्धारानं शेती करण्याचं ठरवून त्यांनी प्रयत्न सुरू केले. त्यानंतर चार वर्षांपूर्वी असलेली जमीन, वातावरण, पाण्याची कमतरता, पिकांचा अनुभव, बाजाराची मागणी आदी सर्व बाबींचा नीट अभ्यास करून काळ्या, खडकाळ आणि चोपण जमिनीत आठ एकरवर पेरूची लागवड केली. सोबतच सतरा एकरावर शेवगा, सीताफळ आणि लिंबोणीचीही लागवड केली. याशिवाय सोयाबीन, हरभरा, ज्वारी, मूग अशी आंतरपिकं सुद्धा घ्यायला सुरुवात केली. पण म्हणतात ना, यशाच्या मार्गात अडथळे येतातच. तद्वतच प्रत्येक येणाऱ्या अडचणीवर धीरानं मात करत मेघाताई पुढे जात राहिल्या. पहिले पाण्याच्या दुर्भिक्षावर विहीर पुनर्भरण करून पिकांसाठी सूक्ष्म सिंचनाचा तोडगा अवलंबला. त्यानंतर मजुरांची समस्या आली, तेव्हा मशागतीची, छाटणीची कामं स्वतःच शिकून करायला लागल्या.
तर मराठवाड्यात आता आमचाही भाग, माझ्याही शेतीमध्ये मला पाण्याची खूप कमतरता होती. तीन विहिरी आहेत, बोरवेल आहेत, पण माझ्याकडे पाणी नव्हतं. त्यामुळे मग माझ्या मी पारंपरिक शेतीला फाटा देत कमी पाण्यावर कुठलं मला पीक घेता येईल चांगलं आणि मला त्याचं उत्पन्न कसं चांगलं मला घेता येईल या दृष्टीनं मग मी फळबागेकडे वळले. आणि जे मी आता मोस्टली सगळे माझे जे लागलं पेरू असतील, लिंबुनी असेल, सीताफळ असेल, हे सगळे पिकं जे मी घेतलेले आहेत ते फक्त कमी पाण्यावर येतील असेच निवड केलेली आहे. त्याला पाणी खूप कमी लागतं. माझ्याकडे विहिरी आहेत, पण आम्ही ते पुनर्भरण करून घेतो. पाण्या पावसा पावसाळ्यामध्ये आम्ही ते पुनर्भरण करून विहिरीमध्ये घालतो आणि नंतर मग ड्रीपद्वारे आम्ही ते पूर्ण झाडाला पुरवतो.
यंत्रसाधनांवर स्वतःच विजय मिळवला. सेंद्रिय शेतीच्या पुरस्कर्त्या असल्यानं लागणाऱ्या खताच्या व्यवस्थेसोबत दुग्ध व्यवसाय सुद्धा सुरू केला. जोडीला गांडूळ खत, निंबोळी अर्क, जीवामृताच्या वापरातून उत्पादन खर्चात बचत केली. पिकांची गुणवत्ता सुधारली. आज केलेले सगळे प्रयत्न फलद्रूप होताना केलेल्या कष्टाचं आणि मेहनतीचं चीज झाल्याचा आनंद मेघाताईंकडे बघितल्यावर दिसतो.
तर मला असं वाटतं की जे पिकतं ते विकत राहण्यापेक्षा जे विकतं ते आपण पिकवायला महत्त्व दिलं पाहिजे आणि शेतीशी संबंधित अजून जे जोड व्यवसाय आहे ते पण आपण करायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी हार न मानता आलेल्या परिस्थितीशी, निसर्गाशी सामना करायला शिकलं पाहिजे. आपण निसर्गाशी सामना करू शकत नाहीत, पण निसर्गाच्या हातात हात घालून आपण चालू शकतो.
पेरू पिकातून वर्षाला आठ लाखांपर्यंत नफा मिळवतानाच सामाजिक भानही त्या जपत आहेत. केलेलं संशोधन आणि नवनवीन पीक पद्धतींबाबत मेघाताई शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात.
मी हे जे लागवड केली आहे ती घन पद्धतीने केली आहे, मिडो ऑर्चिड पद्धतीने केली आहे. त्याच्यामध्ये कमी तीन वर्षामध्ये तुम्हाला आपल्या झाडाचं उत्पन्न सुरू होऊन जातं. आणि मला मला सांगायला आनंद होतो की मग जेव्हा मी सुरू केलं दोन हजार सोळा साली माझं पहिलं उत्पन्न सुरू झालं, त्यावेळेस मला साठ टन पेरू मला निघाले. नंतर आणि सतरा साली, अठरा साली असं वाढत गेलं आणि मागच्या वर्षी दोन हजार वीस साली मला एकूण सत्तर टन मला पेरूचं उत्पन्न झालेलं आहे.
कृषी विभागाच्या आत्मा योजनेअंतर्गत इंदिरा महिला शेतकरी स्वयंसहाय्यता गटाची उभारणी करत महिलांना रोजगार उपलब्ध करून त्या सक्षमही करत आहेत. त्यांनी केलेल्या कामाची दखल घेत अनेक पुरस्कारांनी मेघाताईंना गौरविण्यात आलंय. विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जिजामाता कृषी भूषण पुरस्कारानंही त्यांना सन्मानित करण्यात येतंय. ही परभणीकरांसाठी अतिशय अभिमानाची बाब. एकूणच वात होऊन दिव्याची प्रकाश देऊ जगाला या उक्तीप्रमाणे जीवन व्यतीत करत मेघाताई देशमुख यांनी आपल्या दुःखांना दूर करून स्वतः वातीप्रमाणे आपलं जीवन इतरांना प्रेरणेचा प्रकाश देण्यासाठी खर्च केलं. त्यांच्या या प्रयत्नांना सलाम.